महायुतीमधील मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरून आता जुंपले आहे. सामाजिक न्याय विभागाच्या madhurimisal यांच्याकडून परस्पर बैठका सुरू आहेत. madhurimisal यांनी बैठका घेतल्यानं मंत्री sanjayshirsat हे नाराज असल्याची चर्चा आहे. तर madhurimisal यांच्यासोबत कोणताही वाद नाही, मंत्री sanjayshirsat यांनी या संदर्भातलं आता स्पष्टीकरण दिलंय. महायुतीमध्ये दरी पडली असं समजण्याचं कारण नाही असं सुद्धा sanjayshirsat यांनी म्हटलंय. तर sanjayshirsatांचं मंत्रिपद जाणार असा दावा संजय राऊतांनी केला. मंत्र्यांमध्ये झोपली, महायुतीमध्ये ठिणगी आहे. त्या संदर्भात ग्राफिक्सच्या माध्यमातून बघा. शिरसाटांच्या पत्राला सामाजिक न्याय विभागात आपण आपल्या अध्यक्षतेखाली बैठका घेऊन अधिकारी कर्मचारी यांना विविध निर्देश देत आहात. या बैठका लावण्यासाठी माझी पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. तसेच सदर बैठका माझ्या अध्यक्षतेखाली आयोजित करणे संयुक्तिक राहील याची कृपया नोंद घ्यावी असं शिरसाट यांनी पत्र दिले. तर मिसाळांनी सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलं. सामाजिक न्याय विभागाचा राज्यमंत्री म्हणून विभागाच्या आढावा बैठका घेण्याचा मला अधिकार आहे. सदर बैठका घेण्यासाठी आपली पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता वाटत नाही. मी घेतलेल्या आढावा बैठकांमध्ये कोणतेही निर्णय घेतलेले नाहीत व निर्देश दिले नाहीत. आपल्या अधिकारात कोणतीही ढवळाढवळ केली नाही असं प्रत्युत्तर, असं उत्तर मिसाळ यांनी दिलं.
सूचना अशीच केली होती की जर तुम्हाला अशा बैठक घ्यायची असेल तर मला कल्पना द्या, जेणेकरून तुम्हाला बैठका घेऊन काही जर निर्णय योग्य वाटत असेल, घ्यायचा असेल तर त्याला माझी संमती. मग पुन्हा ती फाईल फिरवा, मान्यता सादर, मग मी मान्यता द्यायची, मग ते कुठं पुढे जायचं. तर या सगळा प्रकार टाळण्यासाठी मी एक माझी सहकारी म्हणून, ते चांगले काम करतायत, माझी सहकारी म्हणून मी त्यांना केलेली ती सूचना होती. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद किंवा विवाद असण्याचं काही कारण नाहीये किंवा याबद्दलचं आमच्यामध्ये काहीतरी आता महायुतीमध्ये काहीतरी दरी पडली असं समजण्याचं सुद्धा काही कारण नाही.
मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय madhurimisal अशा प्रकारच्या बैठका घेणार नाही. मला madhurimisal माहिती आहे, पुण्यातल्या अनेक वर्ष त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या किंवा आमदार आहेत, नगरसेविका पण होत्या मला वाटतं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय त्या सामाजिक न्याय विभागाच्या बैठका घेतील असं मला वाटत नाही. याचा अर्थ sanjayshirsat यांना गाशा गुंडाळावा लागण्याची चिन्ह आहे.
फार वाद नाही आहे. आम्ही आता काही अधिकार राज्यमंत्र्याला देतो आहे. कुठले कुठले अधिकार द्यायचे याच्याबद्दल चर्चा सुरू आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे सर्व कॅबिनेट मंत्र्यांना, मलाही सांगितलं आहे, सर्वच कॅबिनेट मंत्र्यांनी सांगितलं आहे की काय काय अधिकार तुम्ही राज्यमंत्र्यांना देणार आहे याचा टेबल करा, मी माझ्या खात्याचा मी पाठवतो आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये.
सर्वच मंत्री आता राज्यमंत्र्याच्या अधिकाराकरता त्यांनी काय काम द्यायचे, जसं आता मी माझ्या खात्यामध्ये 3000च्या वर हिअरिंग्स राज्यमंत्र्याला दिलेले आहेत, महसुली हिअरिंग, आणि त्यामुळं अजून जे काही अधिकार आम्हाला द्यायचे ते देणार आहेत.